नमस्कार, Sheti Pradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज सहा बाय एक फूट यावरती ऊस लागवड करत आहोत. तरी तुम्ही पाहू शकता, ऊसाच्या उजव्या साईडला म्हणजे सूर्यप्रकाशच्या दिशेने आपण ऊसाची लागवड करत आहोत. या ठिकाणी टिपरी अंथरलेली आहेत आणि या ठिकाणी आपण कांडी दाबून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आपण याच्यावरती माती ढकलून घेणार आहोत आणि याला नंतर प्री इमर्जन्स ॲट्राजिन आणि मेट्रिब्युजन हे तणनाशक मारून घेणार आहोत एक दोन दिवसामध्ये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टिपरी ऊसाची अंथरलेली आहेत लेबरच्या सहाय्याने आणि ऊसाची दोन लेबरच्या सहाय्याने लागवड चालू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की सहा फूट बाय एक फूट यावरती आपण लागवड करत आहोत. तर ही टिपरी तुम्ही पाहू शकता, सरीच्या मध्यभागी न दाबता एका साईडला आपण ही टिपरी दाबलेली आहेत, कारण ऊसाचा जास्त त्याच्यावरती प्रभाव पडत नाही आणि फुटव्यांनासुद्धा अडचण होत नाही. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे आपण काल लावून घेतलेले आहे. यावरती मातीसुद्धा आपण रेटलेली आहे आणि पलीकडच्या साईडला आज उरलेली लागवड चालू आहे. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.